उपजिल्हाधिकारी कार्यालयावर आमच्या सर्व संघटनेच्या वतीने जे अंबाजोगाई स्वाराती ग्रामीण रुग्णालय आहे, स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय जे आहे, तिथं बऱ्याच दिवसापासून नकली औषध गोळ्याचा साठा चालू आहे आणि अशा औषध गोळ्यामुळे अनेक रुग्णांचे आतापर्यंत मृत्यूही झाले असतील, आपण हे टाळू शकत नाहीत. आजपर्यंत बघत आलोत आपण की सर्व ठिकाणी भ्रष्टाचार चालूच आहे, पण आता ग्रामीण आपल्या दवाखान्यासारख्या ठिकाणी जर भ्रष्टाचार चालू असेल, दवाखान्यामध्ये गोळ्यामध्ये म्हणा, औषधामध्ये म्हणा, तर एकदम सर्वसाधारण व्यक्तीने दवाखान्यात कुठल्या जावं? आज मला सांगा, आजपर्यंत हे 14 महिन्यापूर्वी नागपूरमध्ये गुन्हा दाखल झाला, FIR फाटला होता, पण 14 महिन्यामध्ये सध्या आजपर्यंत कुठल्याही आरोपीला अटक झाली नाही. आपल्या अंबेजोगाईमध्ये सध्या ग्रामीण रुग्णालयामध्ये, स्वाराती ग्रामीण रुग्णालयामध्ये पण 25,000 गोळ्या हे पकडलेले आहेत आणि त्या गोळ्यामध्ये मला सांगा, आता 25 पकडलेले आहेत, पण आतापर्यंत हे उघडकीस आल्यामुळं माहिती झालेलं आहे. पण ह्याच्या कित्येक वर्षापासून ह्या गोळ्या अशा इथं भ्रष्टाचार चालू असेल की डुप्लिकेट गोळ्या देऊन आपल्या जीवितहानीस हे शासन खेळत आहे. आज मला सांगा, जे ह्याच्या अगोदरचे जे डीन होते, ज्या ज्या दवाखान्यामध्ये गोळ्या सापडलेल्या आहेत, आपला अंबेजोगाई असू, नागपूर असू, वर्धा असू, ज्या ज्या ठिकाणी सापडलेले आहेत ते तिथले डीन निलंबित करण्यात यावे. जे औषध भंडारामधले जे अधिकारी आहेत ते निलंबित करून त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा व जे काल मसाजोग मध्ये जे घटना घडलेली आहे, माजी सरपंच देशमुखावरचा जे अपहरण करून हत्या करण्यात आलेली आहे, त्याचंही लवकरात लवकर पोलिसांनी त्या केसवर लक्ष घालून लवकरात लवकर आरोपी अटक करण्यात यावी. आणि जे परभणीमध्ये संविधानाची विटंबना करण्यात आलेली आहे ते अतिशय निंदनीय आहे. प्रत्येक वेळेस बघत आहोत तुम्ही, दर वर्षाला कुणी ना कुणी माथे फिरू माणूस हे महामानवाच्या प्रतिमेचं विटंबन करण्यात येत आहे. ह्याच्या पाठीमागं कोण आहे ह्याचीही चौकशी करण्यात यावी. आणि जे कॉम्बिंग ऑपरेशन चालू आहे, ज्या दलित वस्त्यामध्ये पोलीसवाले रात्री बेरात्री सकाळी कधीही जाऊन वस्त्यामध्ये घुसून महिलांना मारहाण करत आहेत, पुरुषांना मारहाण करत आहेत, पोरांना मारहाण करत आहेत, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. याच्यासाठी आम्ही आज इथं उपजिल्हाधिकारी कार्यालयावर आमचं निवेदन देण्यात येत आलेलो आहोत. जर ह्या गोष्टी कुठं नाही थांबल्या तर लवकरात लवकर आम्ही अंबेजोगाईमध्ये भव्य असा मोर्चा काढू. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय.